दरम्यान एक राजकीय घडामोड समोर येते. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला आलेले आहेत. चंद्राबाबू नायडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतल्याची माहिती आहे. दोन्ही नेत्यांमध्ये वर्षा निवासस्थानी चर्चा झाली आहे. चंद्राबाबू नायडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये वर्षा निवासस्थानी चर्चा झाली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, दोन मोठ्या नेत्यांच्या भेट झालेली आहे, काय सविस्तर माहिती समोर येते?
नक्कीच तेजस, आपण बघितलं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू हे आताच काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत आणि आपण वेळ चंद्रबाबू नायडू यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सदिच्छा भेट घेतलेली आहे. ही भेट सदिच्छा भेट म्हणून समजली जाते. अद्यापही कारण समोर आलेलं नाहीये की या भेटीमागचं काय आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील चंद्रबाबू नायडू यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं आहे आणि आता दोघांमध्ये आपण बघितलं चर्चा सुरू आहे. दोन मोठे नेते समोर आल्याची चर्चा होते आणि आपण बघितलं लोकसभेच्या निकालानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार स्थापन झाले, त्यामध्ये देखील आपण बघितलं चंद्रबाबू नायडू यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साथ दिलेली आहे आणि त्यानंतर आपण बघितलं चंद्रबाबू नायडू हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे.
अगदी मनोज, पण ही भेट पूर्वनियोजित होती की या भेटीसंदर्भात नेमके अजून काय अपडेट समोर येत आहेत? अजून किती वेळ चंद्रबाबू नायडू हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी थांबणार आहेत?
नक्कीच आपण भेट 10 मिनिटं झालेली आहेत. चंद्रबाबू नायडू मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी येऊन पोहोचलेले आहेत आणि आपण त्यांच्या दोघांमध्ये आता चर्चा सुरू आहे. आता जेव्हा चंद्रबाबू नायडू हे जेव्हा माध्यमांशी संवाद साधतील, नाही तर मुख्यमंत्री जेव्हा संवाद साधतील तेव्हा माहिती पडेल की या भेटीमागचं कारण काय आहे. आणि आपण भेट तर ही भेट नियोजित नव्हती, कारण की आता सकाळी सकाळी मुख्यमंत्री चंद्रबाबू हे मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.